हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्स कट ब्लाऊज बघणार आहोत छत्तीस साईजचं. तर आता इथे बघा ब्लाऊज अशा पद्धतीने तयार झालेला आहे आणि सुरुवात करूया आता. तर आता बघा ही स्लीव जी फोटो मी शेअर केलेला आहे तर त्याचा व्हिडिओ वेगळा येणार आहे, तर तुम्ही बघू शकता. आता इथे मी बॅक नेक आणि फ्रंट नेक हे दोन्ही तुम्हाला दाखवलेले आहेत. तर कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे मापे किती घेतलेले आहेत. तर आपण आज फक्त टीचिंग बघणार आहोत. तर चला बघूया आता आपण मेन फॅब्रिकवरती आपण अस्तर जॉईन करून घेणार आहोत, डायरेक्ट पलटी करून घेणार आहोत आपण. आता काही व्हिडिओमध्ये मी पट्टी लावलेली आहे, गोट लावलेला आहे, अशी पद्धत वापरलेली आहे. तर इथे आपण खूप छान असा कॉटनची साडी आहे, ह्याच्यावरची साडी खूप सुंदर आहे आणि ह्याच कस्टमरचे मी दोन ते तीन ब्लाऊज शिवलेले आहेत. ह्याच्या आधी तो पिवळा कलरचा ब्लाऊज आहे तो सुद्धा ह्यांचाच होता. तर अशा पद्धतीने आपण ह्या गळा घेतलेला आहे चौकोनी, चौकोनी गळ्याला आपण व्यवस्थित ड्रॉफ्टिंग करून घेणार आहोत. आणि आता बघा पिनअप करूनच आपल्याला इथे अस्तर जोडायचा आहे आणि अस्तर आपण कटिंग करून काढलेला आहे. नॉचेस देऊन आपण दाब टीच करून घेत आहोत. इथे लक्षपूर्वक बघा, तुमच्या लक्षात येणार आहे मैत्रिणींनो. असे गोलेड्यावरती फिरवत फिरवत आपण दाब टीच करत आहोत. चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की मैत्रिणींनो. तर अस्तर आपला बाहेर दिसता कामा नये, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता सगळीकडनं कपडा जो एक्स्ट्रा राहिलेला आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता खालच्या साईडला आपण पट्टी लावत आहोत बॅक पार्टला आतल्या साईडला. ह्याला तुरपाई करू शकता किंवा मग डायरेक्ट शिलाईसुद्धा करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने बघा किती छान अशी फिनिशिंग आलेली आहे आपली, चौकोनी गळा आहे. आता ह्याला मी हात शिलाई करणार नाही, डायरेक्टली अशी टीप दिलेली आहे तीनची, खूप छान अशी बसलेली आहे. आता आपण प्रिन्स कटचे कटोरी घेतलेले आहे जॉईन करण्यासाठी. अशा पद्धतीने आपण जोडून घेणार आहोत.
मेन फॅब्रिकला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो सगळा आपल्याला कट करायचा आहे. इथे बघा साईड पार्टसुद्धा आपले रेडी आहेत. मी सगळे रेडी करून घेतलेले आहेत. सगळे दाखवत बसले तर खूप वेळ मोठा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळं मग म्हटलं की चला आपण जोडून घेणार आहोत आधी आणि मग साईड पार्ट आणि कटोरी लगेच आपण अटॅच करून घेणार आहोत. इथे गोल गोल फिरवत फिरवतच करायचं आहे आपल्याला हे सगळं व्यवस्थित. डबल टिच करायची आहे बघा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला डबल टिच करायची आहे. तर ही माझी मशीन हाफ सटल आहे तरी पण फिनिशिंग एवढी द्यायचा प्रयत्न करत असते मी. खूप छान फिनिशिंग येते आपली. मशीन कुठलीही असो, आपली काम करायची पद्धत वेगळी ठेवायची, चांगली ठेवायची, फिनिशिंग देण्याची काम करायचं. ह्या अशा पद्धतीने आपण खालच्या साईडला पट्टी जॉईन करत आहोत. आतमध्ये दुमटायचं आहे, ह्याला सुद्धा तुम्ही तुरपे करू शकता किंवा मग आपण इथे थोडा धागा निघालेला आहे माझा, डायरेक्टली शिलाई करू शकता. एक्स्ट्राचा जो धागा आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आणि अशा पद्धतीने खूप छान आपला शेप आलेला आहे. आता आपल्याला हुकलुकची पट्टी लावायची आहे. तर हा कपडा खूप छान आहे, तो दिसतो असा पातळ पण छान आहे सुती. तर त्याला मी हाच कपडा घेतलेला आहे मेन फॅब्रिकचा आणि लावत आहे. तर आतमध्ये फोल्ड करायचा आहे आपल्याला तो. मध्ये मध्ये दुसरं पण काम आहे, बॉबिन निघाली होती. आता इथे वरून दाब टिच करायची आहे. बाकीचे पण व्हिडिओ तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येणार आहे मैत्रिणींनो. टिचिंगचे भरपूर व्हिडिओ आहेत, कटिंगचे सुद्धा आहेत, बाय डिझाईनचे आहेत. हे अशा पद्धतीने तयार झालेलं आहे आपले. आता आपण गळ्याला थोडंसं पायपिंग करणार आहोत. ॲक्च्युली मला गळा दुसरा सांगितला होता चौकोनी करायला, पण आता कटिंग झाल्यानंतर काही करू शकत नाही आपण. तर अशा पद्धतीने आपण आता इथे गोट लावत आहोत. नॉचेस करून घ्यायचे आहेत मेन फॅब्रिकला.
पाहिजे तेवढी आपण गोट इथे करू शकतो. आपल्याला जेव जशी हवी आहे तशी आपण इथं करू शकतो. गोल गोल फिरवत आपल्याला इथे व्यवस्थित गोट करून घ्यायचा आहे. तर ह्या बाहीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. आता बघा मागचा पुढचा भाग आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत. इथे बघा साईड पार्ट व्यवस्थित चेक करायचा आहे आधी आणि इथे जॉईन करायचं आहे आपल्याला डबल टिच मारून. ह्या पद्धतीने फिनिशिंग आपली आली पाहिजे. एक्स्ट्रा जो असेल तो पहिलाच कट करायचा आहे आपल्याला. बघा छान अशी फिनिशिंग आलेली आहे. मागचा पुढचा भाग बघायचा आहे, चेक करायचा आहे आपल्याला दोन्ही साईड. जो काय असेल एक्स्ट्राचा तो मी कपडा ओढून टाकलेला आहे. ते बघा धागे वगैरे जो काय असेल ते फिनिशिंग दिलेले आहे. ते धागा निघाला होता थोडासा कपडा जोडलेला. हे झालं फायनली आपलं. आता आता आपल्याला आस्तीन जोडायची आहे. तर आस्तीन जोडताना मी दाखवलेला नाही आहे. तर इथे बघा डायरेक्टली आता मी तुमचे जे काही मापे असतील ते मापे टाकायचे आहेत आणि फिटिंग करायची आहे तुम्हाला. स्लीव डिझाईनची आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. KD FASHIONला बघू शकता तुम्ही. आता इथे आपण मार्किंग करून घेणार आहोत आणि शिलाई आपल्याला चार पाच जे काही द्यायचे आहेत ते देऊ शकता तुम्ही अशा पद्धतीने. सोयीचा कपडा ठेवून इथे मी फोल्ड करून घेत आहे आतल्या साईडला. आणि इथे बघा फिनिशिंग अशा पद्धतीने आतल्या साईडला फिनिशिंग देत आहे बघा. अल्ट्राची मशीन नसेल तर अशा पद्धतीने आपण फिटिंग करू शकतो, जेणेकरून धागे वगैरे आतून दिसत नाही अजिबात. पुन्हा माझी बॉबिन निघालेली आहे इथे. थोडीशी फास्ट मशीन झाली तर ते निघत असते. तर आता दोन्ही साईड आपण जो काही तुमच्या छातीचा माप आहे तो तुम्ही टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता सरळ आपण टिपा मारून घेणार आहोत.
बाहीचं पण माप घेऊनच फिट करायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये चेंजेस सांगितले होते मला त्या ब्लाऊजला, तर ते मी चेंजेस इथं केलेले आहेत. तर कुठले व्हिडिओ बघायचे आहेत तुम्हाला मैत्रिणींनो, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेल. अशा पद्धतीने आपली फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. बघा आतून बाहेरून खूप छान असा ब्लाऊज झालेला आहे. ब्लाऊज आवडला तर लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता छान असा ब्लाऊज तयार झालेला आहे, पॉप स्लीव झालेली आहे मस्त आपली. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. चला.